नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक खमंग व अतिशय रुचकर होण्यासाठी उपयुक्त अशा किचन टिप. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय महत्त्वाची टिप नंबर एक. साधे पनीर तर आपण नेहमीच घरी बनवतो, पण तेच तेच पनीर जर खाऊन कंटाळला असाल तर कधीकधी मसाला पनीर देखील घरच्या घरी बनवावे. तर कधीकधी मसाला पनीर बनवण्यासाठी ही टीप किंवा ट्रिक्स. तर यासाठी दूध चांगले उकळून घ्या व दुधाला छान अशी उकळी आली की त्यामध्ये क्रश केलेलं जिरं तसेच थोडीशी मिरची पावडर देखील त्यामध्ये घालावी. तसेच त्यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ देखील घालावे व नंतर ढवळून घ्यावे व नंतर लिंबाचा रस किंवा विनेगर त्यामध्ये घालावं, म्हणजे दूध फाटेल आणि झालं आपलं मसाला पनीर घरच्या साहित्यात घरच्या घरी तयार. सुगरणींसाठी अतिशय महत्त्वाची व खास टिप नंबर दोन. अगदी हॉटेलमध्ये भेटतात अगदी तसेच छान कुरकुरीत डोसे जर तुम्हाला घरीच अगदी तसेच बनवायचे असतील तर ते होण्यासाठी तसेच कुरकुरीत तांदूळ दळताना किंवा जर तुम्ही तांदूळ भिजवत असाल तर ते भिजवताना देखील त्यामध्ये हा पदार्थ नक्की वापरा. तर तो पदार्थ म्हणजे पोहे. तर त्यामध्ये भिजवलेले पोहे तुम्ही नक्की घाला. तर हे भिजवलेले पोहे घातल्यामुळे डोसे अगदी हॉटेलसारखेच कुरकुरीत व खूप छान असे कुरकुरीत होतील. तर डोसे बनवताना ही ट्रिक्स फॉलो करा. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी अतिशय महत्त्वाची टिप नंबर तीन. बघताच तोंडाला पाणी सुटणारी मस्त अशी चमचमीत बटाट्याची भाजी बनवताना ती अधिकाधिक टेस्टी व चविष्ट अशी होण्यासाठी बटाट्याची भाजी बनवताना बटाट्याच्या फोडी मुसळच्या साहाय्याने अलगद ठेचून घेतल्याने भाजी पटकन शिजते आणि चव देखील भाजीला खूप छान अशी येते. फक्त बटाटे जास्त ठेचू नये. तर आपल्या सर्वांची आवडती बटाट्याची भाजी मस्त चमचमीत अगदी हॉटेलसारखीच घरी बनवण्यासाठी तुम्ही बटाट्याची भाजी बनवताना ही टीप किंवा ट्रिक्स नक्की फॉलो करा. प्रत्येक महिलेने लक्षात ठेवण्यासारखी खास टिप नंबर चार. बटाटे लवकर उकडण्यासाठी प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी अतिशय खास व महत्त्वाची ही खास टीप. तर बटाटे लवकर उकडण्यासाठी किंवा बटाटे लवकर उकडावे यासाठी शक्यतो छोटे बटाटे उकडण्यासाठी वापरावेत, नाहीतर बटाट्याच्या अगदी छोट्या छोट्या फोडी करून उकळावे, म्हणजे बटाटे लवकर उकडले जातात. यामुळे आपल्या गॅसची देखील बचत होते, म्हणजेच आपला गॅस जास्त प्रमाणात वाया जात नाही. तर बटाटे उकडताना प्रत्येक गृहिणीने व सुगरणीने बटाटे लवकर उकडण्यासाठी ही ट्रिक्स फॉलो करा. प्रत्येक गृहिणीने फॉलो करण्यासारखी खास टीप नंबर पाच. आयुर्वेदानुसार ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच सकाळी तीन ते सहा या वेळेमध्ये उठावे असे सांगितले जाते, पण आपण जनरली पाच ते सहा या वेळेमध्ये उठले पाहिजे. यामुळे आपल्याला एक्सरसाइज करायला पण वेळ मिळतो आणि सकाळची हवा ही फ्रेश असते. यामुळे आपले आरोग्य देखील खूप चांगले राहते. तर प्रत्येक माझ्या मैत्रिणीने व प्रत्येक गृहिणीने ही टीप नक्की फॉलो करा. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.